नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. शेतकऱ्यांनो सावधान, तालुक्यात काजू, भात, मिरची पिकात एजंटाकडून व व्यापाऱ्याकडून वजन काट्यात काटेमारी. khanapur तालुक्यात सध्या काजू, मिरची, भात पिकांचा हंगाम सुरू झाला असून सकाळी सात वाजल्यापासून एजंट व व्यापारी ग्रामीण भागात फिरून जास्त दर देण्याच्या नावाखाली वजन काट्यात रिमोट कंट्रोलद्वारे काटेमारी करून शेतकऱ्यांची लुबाडणूक करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधानता बाळगणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेले पीक आपल्या गावातीलच वजन काट्यावर वजन करून त्यानंतर सदर व्यापारी किंवा एजंटांना काजू, मिरची, भात पिकाची विक्री करावी. कारण सगळीकडे इलेक्ट्रिक वजन काटे आल्याने त्यामध्ये एजंट लोक तफावत करत असून काही वजन काट्यांना रिमोट कंट्रोल खिशात ठेवून रिमोट कंट्रोलद्वारे वजनात तफावत करत आहेत. गेल्या भात मळणीच्या सीझनमध्ये कापोली येथे खानापुरातील एका भात व्यापाऱ्याचा माणूस आपल्या खिशात ठेवलेल्या रिमोट कंट्रोलद्वारे वजन काट्यात फरक करताना आढळला होता. त्यावेळी शेतकऱ्यांनी त्याला चांगलीच ताकीद देऊन सोडून दिले होते. ही गोष्ट सर्वांना माहीत आहेच. पन्नास किलोच्या पोत्यामागे सात किलो भात रिमोट कंट्रोलद्वारे जास्तीचे भरले जात होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन आपल्या गावातील दुकानामध्येच आपल्या काजू व मिरची पिकाचे वजन करून त्यानंतरच व्यापारी किंवा एजंटांना विक्री केली तर आपली फसवणूक होणार नाही. जर गावात वजन काटा नसेल तर सर्व ग्रामस्थांनी मिळून वर्गणी काढून प्रत्येक गावात एक वजन काटा ठेवला पाहिजे व असे करणे गरजेचे आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही.
दाबलो काटा.
आत्तिक पल्ले, तुझ्या मालकाचं नाव सांग.
आतिक पल्ला.
हा.
आतिक पल्ला.
याच्या नावाखाली करूले का तुझ्या मनान करूले सांग.
त्याच्या नावावर तो सांगितल्यावर केलं.
हे
काय केलं?
हे हे बटन दाब मला दाबितलं मी.
कवापासून चालू आहे तुमचा हे प्रकार?
तू किती वर्षापासून कासा धंदा करूलेस?
किती वर्षापासून असं करायला?
दोन वर्ष झालं. एक वर्ष मला हे आत्ता तो मा देऊन पाठवला आज.
हा हा हा
हे दाबून तो वांगडा येत आहे, आजच येला नाही तो. हे दाब म्हणलं, दाबलं मी.
हा.
दहा म्हटलं आपलं खूप तेस त्या सांग.
म्हणजे किती
आता
माझी
किलोचा तुम्ही मारता काट्यात?
आतापर्यंत रेतेच किती नकुल्याचे?
किती किलो मारताय तुम्ही?
दोन किलो माझी चूक झाली.
दोन किलो ना, सात किलो मान, सात आठ किलो मारली सा माझा
दोन किलो काट्यात प्रत्येक. आता काट्यात किती किलो मारले तू? मारले तुझ्या दाबून बटन
ते माझ माहिती नाही ते केवढा हे दाब म्हणलं एवढा दाबितलं मी.
खरं तरी बी ते
दाबल्यानंतर किती किलो कट होता माहिती नाही तूच?
काय म्हणे माहिती नाही ते केवढं कसं
हा
किती किलो कट
काय.
खाना आठ किलो मारल्या नाही, आठ किलो नऊ किलो.
झालं तुझ्या पोत्यात? आठ किलो पोत्यामागे हे कट करल्यात.
तुमचं सांगा रे, तुम्ही कशा सेल्याचे?
आम्ही हमाली त्यांच्याकडे घे.
त्यांच्याकडे दाखवा. हे त्यांच्याकडे दाखवा.
हा, तुम्ही सांगा, तुम्ही आम्हाला.
हो, हमाली करू त्याला भर भरणार आम्ही खाली करणार.
किती दिवसाच्या हमाली करू लेचे तुम्ही?
तुम्ही कायमच्या जेडे आम्हाला करताय का आजच झाले गाडीवर?
आताच एक वर्ष झालं होता त्याकडे. आता मग तेवढा सीजन तेवढा आम्ही ला- नंतर लाकड भर
हा
तुम्हाला माहिती होतं हो काट्यात असं मारतायत.
तुम्हाला ह्या गोष्टीतलं काय माहिती नाही. माहिती आहे का ते बोला.
तुम्हाला
आधी त्याला बघ बाबा, त्याचा हमाल नाही म्हणून.
हे शेतकऱ्याला जसं
हा
नाही,
फसवण्याचा प्रयत्न चालू आहे, काटे मारून नेणे.
मग एका इंदडे आज वर्षात किती पोती भरले असे तुम्ही? किती टन मार भरले असे?
ते का पोते आम्ही हिसाब नाही ना.
अंदा किती लोड भरला?
तरी तरी किती लोड भरला असे काटे मारून?
अंदाज ना.
आणि गाडी
ते चांगलं मारते.
दोनशे, तीनशे, पाचशे.
काटे मारून किती लोड आजपर्यंत भरलाय तुम्ही काटा मारून?
आणि आम्ही गोडाऊनचे
हा,
गाड्या केवढ्या भरल्या
टाकतो, आता हिसाब किताब
गाड्या तेच.
त्या रिमोट दाखव इथे, रिमोट दाखव.
आम्ही टाकतो आणि जाऊन टाकतो आम्हाला.
हे बटन आपला किती किलो काढत आहे?
काय मार ते माहिती नाही. दा सावकार सांगितलं आजच येलो मी.
ते असा लपून इथे मारतोय तू, कुठे ठेवून मारत दाखवले?
थांब बाय, ब-
इकडे इकडे असं ठेव म्हणून सांगितलं आणि मी ठेवून मारले ते.
हा? आतापर्यंत किती लोकांची भातं भरला तुम्ही आता दोन तीन दिवसात?
मी आजच घेऊन येले याचे ना तो सावकारच येता.
गेल्या वर्षी मारून गेल्या वर्षी गेल्या वर्षी तुम्ही मग गेल्या वर्षी बी मारले का नाही?
हा येता सावकार येता वांगडा भरून.
गेल्या वर्षी होता रे गेल्या वर्षी?
हो हो, यानं माझा
गेल्या वर्षी मारले.
मग गेल्या वर्षी दिला काटा तुझ्याकडे?
भात मारलाय ना गेल्या वर्षी.
नाही नाही, गेल्या वर्षी ते टोटली
गेल्या वर्षी बी काटा होता. तुम्ही भाता ठेवून नेण्याचे कायम
टोटली सगळं हे करा त्याच्यावर.
मी मी नवीन होतो.
तुम्ही भाता ताबडतोब घेऊन जाता, काटा मारून घेऊन जाते.
गेल्या वर्षीच यंदाच.
मी नवीन होतो गेल्या वर्षी, काय सांगितलं नाही, या वर्षी सांगितलं नाही.
ए, गेल्या वर्षी मारलेस नाही म्हणून कोस.
टेम्पो दाखवता ती पल्ली बाबा कायम हा काटा मारून लोकांचे फसवणूक करून इथे घेऊन झाला खेड्यापाड्यात येऊन.
तिकडे दाखव. khanapur तालुक्यामध्ये जरा सांगून
सात सात किलो khanapur तालुक्यामध्ये सात सात किलो कटिंग मारलाय बघ होत्या बटिंग
साठ किलोला पन्नास किलोला सात किलो.
पन्नास किलोला सात किलो कटिंग मारून घेऊन झाला हो कायम.
मग आमचा कसा लावा म्हणल्यान, आपला
प- पोत्या बटिंग सात
क्विंटलला दहा किलो.
भात बघा म्हणून सांगितल्यान आणि भरल्यान मिरची.
किलो आहे. जरा ते रिमोट
सगळ्यातच तसं रे त्यांचा
ती गाडी दाखव त्याची.
गाडी दाखव त्यांची.
मिरची सगळं सगळं.
नंबर दाखव, नंबर.
गाडी नंबर भरणं सगळं दाखवू.
अरे पडशील.
भरलेला भात दाखवू, भरलेला भात दाखवू.
गाडी गाडी तशीच ठेवा इथे.
रोशन, भरलेला भात दाखवू, केवढी पोती भरली ती.
आणि तो हे रिमोट ठेव.
भरले भात पोती बिती. समोरचा नंबर दाखवू गाडीचा.
आम्ही समोर न
अमित नंबर या साईडला. समोर ना गाडी दाखव.
रांडेचाळीस किती थांब घ्या, पन्नास अठ्ठेचाळीस किलो एकावन्न किलोच्या फोटोवर येणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.